Quest in India Foundation, Lions Club of Panvel तर्फे लायन्स क्वेस्ट उमलतं वय आणि किशोरवयीन मुलांसाठी सकारात्मक कौशल्य, चारित्र्य संवर्धन आणि जबाबदार नागरिकत्वासाठी कौशल्याचा विकास, बदल आणि आव्हाने याबद्दल 2 दिवसाचं टीचर ट्रेनिंग वर्कशॉप गुरुवार दिनांक 19 जून व शुक्रवार दिनांक 20 जून या दिवशी संजय गांधी स्मारक हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, पाले बुद्रुक, कोळवाडी, पडघे, पनवेल येथे यशस्वीरित्या संपन्न झाला.
चला मित्रांनो, नमस्कार. माझं नाव आहे बाळकृष्ण लक्ष्मण जोशी. मी लायन्स क्लबचा एक माजी प्रांतपाल आहे. पुणे शहरातून आलेलो आहे आणि लायन्स क्वेस्ट इंटरनॅशनल फाउंडेशनचा मी एक आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक आहे. आपला सगळ्यांना सांगायला अतिशय आनंद होतो की संजय गांधी स्मारक हायस्कूल इथे आज इथं लायन्स क्लबनी 2 दिवस शिक्षकांची एक कार्यशाळा आयोजित केली आहे. आणि या कार्यशाळेचा प्रमुख उद्देश असा आहे की आज शाळेमध्ये अभ्यासक्रम शिकवला जातो, सिलॅबस शिकवला जातो, त्याची खऱ्या अर्थाने गरज आहेच, पण याच अभ्यासक्रमाच्या बरोबर विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती कशी व्हावी या दृष्टिकोनातनं लायन्स क्लबने ही 2 दिवसाची कार्यशाळा आयोजित केलेली आहे, ज्या कार्यशाळेमध्ये शिक्षकांच्या माध्यमातनं विद्यार्थ्यांना आत्मविश्वास कसा वाढवायचा, आत्मविश्वासाने जगायचं कसं, आयुष्यात सकारात्मकता ही किती महत्त्वाची आहे, चारित्र्य संवर्धन हा एक सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे. त्याचबरोबर छोटे छोटे गुण म्हणजे मित्र कसे निवडायचे, यश कसं वाटून घ्यायचं, आपल्या भावनांवर नियंत्रण कसं ठेवायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा युवक किंवा पिढी ही व्यसनांच्या तर नादी लागत नाहीये ना, आणि ह्यांना या व्यसनांपासून दूर राहण्याकरता शालेय जीवनापासून त्यांना या व्यसनांपासून दूर कसं राहावं हे खऱ्या अर्थाने धड्याच्या माध्यमातून शिकवायला पाहिजे. आणि हाच या कार्यक्रमाचा पूर्ण नियोजन आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही शिक्षकांची प्रशाला घेत असताना प्रामुख्याने जगभरामध्ये कुठल्या कुठल्या शैक्षणिक मेथड्स वापरल्या जातात, त्या माझ्या पनवेलच्या लोकल शाळेमध्ये मला त्याचा कसा उपयोग करून घेता येईल, आज सगळ्या विद्यार्थ्यांना समावेश कसं करून घेता येईल, त्या विद्यार्थ्यांना एंगेज कसं ठेवता येईल, त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव कशी करून देता येईल. स्वामी विवेकानंदांनी 18व्या शतकात म्हटलं होतं की विद्यार्थी हा कसा असायला पाहिजे, तर तो सखोल विचार करणारा, चिंतन करणारा, कृतिशील असलेला विद्यार्थी आपल्याला पाहिजे. आणि त्याच पद्धतीने आपण इथं शिक्षकांना प्रशिक्षण देतोय. त्यांनी जोड्या करून, ग्रुप्स करून विद्यार्थ्यांमध्ये लेक्चरिंग न देता विद्यार्थ्यांमध्ये जे सर्वोत्कृष्ट आहे हे बाहेर आणणं हे खऱ्या अर्थाने शिक्षकाचं असलेलं काम आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त संधी दिल्या पाहिजेत, विचार करायला प्रवृत्त करायला पाहिजे. आज माझ्या भारत देशाला खऱ्या अर्थाने विचारवंतांची गरज आहे.
मी लायन HG Chavan, अध्यक्ष, लायन्स क्लब ऑफ पनवेल आणि मी याचा लायन क्वेस्टचा टीम मेंबर आहे. लायन क्वेस्ट ही संकल्पना इंटरनॅशनल संकल्पना आहे, जेणेकरून शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांनी कसे शिकवलं पाहिजे आणि त्यामध्ये मुलांचा सर्वांगीण विकास कसा होईल आणि त्याचप्रमाणे मुलांच्यामध्ये आत्मविश्वास, निर्णय घेणं, नर्वसनेस काढण्यात होईल आणि त्या सर्वांगीण विकास हा जो लायन क्वेस्टचा जो टीचर ट्रेनिंग तर्फे पहिले टीचरना ट्रेन केला जातो, त्यानंतर शाळेतल्या विद्यार्थ्यांना हे करतात आणि त्यासाठी मी जवळजवळ 1.5 ते 2 वर्षे धडपड करत आहेत. त्यानंतर माझी कन्सेप्ट क्लिअर झाली. मला बरेच लोकांचे सहकार्य मिळाले. आमचे district chairperson Gayatri madam, lion KS Patil. शाळेतले युज्वली प्रिन्सिपल लोक टीचरना सोडत नाहीत, आमचे हे असतात, तरी पण मी हे गेल्या हे केलं ह्या आणि ह्या टीचर वर्कशॉपसाठी पाच शाळेमधनं 22 टीचर आलेले आहेत. 22 टीचर आलेले आहेत. त्यांचा शेड्यूल हा आणि 9 ते 5 आणि त्यासाठी आम्हाला PDG lion BL Joshi sir भेटलेले आहेत. त्यांनी जवळ 250च्या वर आणि लाखाच्या वरांना ते इम्प्लिमेंट झालेले आहे. आणि हा आमच्या पाच शाळेतले जे आहेत ना, सहावी, सातवी, आठवीसाठी मुलासाठी आहे आणि उमलतं वय, प्रौढ अवस्थेत जाताना मुलं वेगळ्या मार्गात जाऊ शकतात, ते जाऊ नये म्हणून यासाठी आहे. आणि हे 22 टीचर आणि ते 1600 मुलांना इम्प्लिमेंट करणार आहेत. आणि हा आत्ता जो आमचा टीचर ट्रेनिंग वर्कशॉप झाला की इमिजिएटली त्याचं इम्प्लिमेंटेशन होणार आहे. त्यासाठी टीचरच्या पुस्तकाची कॉस्ट 450 रुपये आहे आणि स्टुडंटच्या कॉस्ट 60 रुपये आहे. परंतु ही आम्ही ग्रामीण शाळा निवडल्या आहेत. काही पालक देऊ शकत नाही, त्यांच्याकडनं आम्ही फक्त 10 रुपये घेणार आहेत. कारण काय, जेणेकरून त्यांना ते पुस्तकाचं महत्त्व कळावं. टीचर्स जे देऊ शकतील त्यांच्याकडे 450 देणार आहे आणि जे नाही देऊ शकणार 150 रुपये आम्ही एक नॉमिनल घेणार आहोत, जेणेकरून हे समाजात आणि ह्याच्यामध्ये तीन गोष्टी जे हे आहेत, एक मध्ये शाळा, टीचर, पालक आणि लायन क्वेस्ट ह्याचा समन्वय घालून हा प्रोग्राम राबवला जातो. आणि आमच्या पालकांच्या पण आम्ही मिटिंग घेणार आहोत, जेणेकरून पालकाचा मोठा भाग असतो ह्याच्यामध्ये मुलाचा हे करण्यासाठी आणि त्यांच्या मुलाकडनं टीचर लोक ते एक स्वाध्याय पुस्तकं ते स्टुडंट आहेत त्यात ते वर्षभरात बसून घेणार. आणि ह्या 2 ते 3 वर्षात त्यांनी जवळजवळ 35 ते 36 लेसन घ्यायचे आहेत आणि तसे आम्ही शाळेला रिक्वेस्ट केलेले आहेत, त्यांच्या त्या शैक्षणिक याच्यात ते हे टाकणार आहे. आणि जवळजवळ 1600 मुलांच्या बरोबर हा आमचा प्रोग्राम जाणार आहे. आणि हा जो आमचा हे जो प्रोजेक्ट आहे हा लायन्स क्लब ऑफ पनवेलचा परमनंट प्रोजेक्ट आहे.
परमनंट प्रोजेक्ट आहे. ह्यात चॅलेंजेस भरपूर आहे, परंतु मी सगळ्या आणि हे जी कॉस्ट ह्या प्रोजेक्टची 1,70,000 आहे. मला ऑलरेडी जे ह्या कॉस्टसाठी जर मी काही डोनरकडे गेलो तर कोणी नाही.